जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात आजी व नातूवर जीवघेणा हल्ला करून त्यांना लक्ष करणाऱ्या एक दोन नव्हे तर तीन नरभक्षक बिबट्यांना जेरबंद करण्यात तळोदा वनविभागाला यश आले आहे. गेल्या 15 दिवसांपासून या बिबट्यांनी तळोदा तालुक्यातील काजीपूर व चिनोद
शिवारात चांगलाच धुमाकूळ घातला होता.
15 दिवसात तब्बल 3 जणांचा बळी गेल्यानंतर वनविभागाने याच ठिकाण पिंजर लावले होते. बुधवारी सकाळी एक आणि गुरुवारी सकाळी 2 नरमादी बिबट्यांना या भागातून वनविभागाने जेरबंद केले आहे. दोनच दिवसात 3 बिबट्या जेरबंद झाल्याने या भागात नेमके किती बिबट आहेत याबाबत आता प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान पकडलेले बिबटे तीनही एकाच कुटुंबातील असून त्यांच्या वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना धुळे येथील वनविभागाच्या कार्यालयात हलवण्याचा हालचाली देखील सुरू करण्यात आल्याचे समजत आहे. मंगळवारी काजीपूर शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात आजी आणि तिला शोधण्यास गेलेल्या 7 वर्षीय नातवावर हल्ला करून बिबट्याने लक्ष केले होते. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.